स्वामीजींच्या दृष्टीच्या ओलाव्याने तिथं जी प्रसन्नता निर्माण होत असे, मोद निर्माण होत असे, त्याच्या तर छायेखाली 20 वर्ष राहिलो. प्रभू तुम्ही सुखामृताचे डोहो. निवृत्तीनाथांना म्हणतायत की तुम्ही सुखरूपी अमृताचा डोह आहात. अमृताचा, अमृत म्हणजे ज्याच्यात मृत्यू येत नाही असं स्वर्गलोकी असणारं काल्पनिक पेय. पण हे जे काल्पनिक पेय आहे अमृत नावाचं, तर ते पेय आपल्याच जवळ आहे, सद्गुरूंच्या जवळ आहे. ते शिष्याला तू मर्त्य नाहीस असं सांगतात. तू जाणारा येणारा नाहीस, तुला मृत्यू नाही, म्हणून तुम्हीच ते सुखामृताचे डोह आहात. प्रभू तुम्ही सुखामृताचे डोहो, म्हणून आम्ही आपुलिया स्वेच्छा वोलावोला हो. असं असल्यामुळं आम्ही आमच्या स्वेच्छेनी, स्व इच्छेनी या डोहामध्ये सचैल स्नान करण्यासाठी आलेले आहोत. येथेही जरी सलगी करू बिहो तरी निवो केपा. आता या ठिकाणी देखील या सुखामृताचा डोह असणाऱ्या तुमच्याशी जर सलगी करायला घाबरलो आणि संकोचानी भीतीनी घाबरल्यामुळं जर आम्ही अंतर राखलं तर श्रांत झालेला मी निवेन कसा, कुठं जाऊन निवणार? याचाही मला अनुभव आहे. माझे सद्गुरू सुखामृताचे डोह होते. अमृत म्हणजे आपण अज अव्यय आहोत, नित्य आहोत. ही भावनाच सुखमय आहे. ती भावना भीती नाहीशी करणारी आहे. आणि या सुखामृताचे तुषार किंवा कण त्या डोहापाशी गेल्यानंतर स्वाभाविक प्राप्त होतात, तसे मलाही प्राप्त झालेले आहेत, तुम्हालाही प्राप्त झालेले आहेत स्वामीजींकडे आल्यामुळं.